आज गावाकडे रात्रीपासूनच मुसळधार पाऊस पडतोय. अक्षरशः गेले दोन दिवस थोडाफार कमी जास्त प्रमाणात पाऊस होता, पण काल रात्रीपासून जो काही पाऊस सुरू झालाय तो थांबतच नाहीये. सकाळचे वाजलेत बरोबर साडेसहा. रात्रभर पावसाच्या आवाजाने नीट झोपही लागली नाही. सकाळी पहाटे पहाटे उठलो, दरवाजा उघडला, पाहतो तर काय, धो धो पाऊस. मंडळी, आजचा पाऊस थंडी वाऱ्याचा आहे. थोडा आपण मस्तपैकी विस्तव केलाय सकाळी सकाळी उठून. ह्या ढगाजवळ मस्तपैकी हात शेकवत बसूया. चला मंडळी, थोड्या वेळेसाठी पाऊस थांबलाय. अंगामध्ये थोडीशी कणकण होती म्हणून मी आता कडवईला निघालोय, डॉक्टरकडे जाऊन येतो. सो वाटेमध्ये थोडंसं पाणी वगैरे नदीला भरलं आहे. एका मित्राने मला फोटो पाठवला तुरळून की आपल्या नदीला पाणी आलं आहे भरपूर, म्हणजे पुलाला टेकलंय. सो आपण पटकन जाऊन पटकन येऊया. बरं मंडळी, हे बघा टी शर्ट एकदम भारी वाटतंय ना. सो या टी शर्टबद्दल थोडंफार सांगतो. तर मंडळी, किशोर बुंदे नावाचे आपले कोकण संस्कृती फॅमिली मेंबर आहेत. त्यांचं गारसम ॲप्रेल म्हणून क्लोदिंग मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. तर ते मॅन्युफॅक्चरर आहेत क्लोदिंगमध्ये. जर तुम्हाला टी शर्ट वगैरे छापायचे असतील, नवीन बनवायचे असेल, स्वतःचा ब्रँड असेल आणि तो डेव्हलप करायचा असेल आणि इतर काही क्लोदिंग म्हणजे आपण जसं काही गणपतीला टी शर्ट वगैरे बनवतो किंवा लॉटमध्ये टी शर्ट्स वगैरे बनवतो, तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला बनवायच्या असतील तर तुम्हाला या टी शर्टबद्दलची माहिती आता पुढे सांगतो. गारसम ही आपली एक क्लोथिंग मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे. कुणाला नवीन क्लोथिंग ब्रँड चालू करायचं असेल, कुणाचं क्लोथिंग ब्रँड आहे आणि ते मॅन्युफॅक्चररच्या शोधात आहे, कॉर्पोरेट वेअरसाठी मॅन्युफॅक्चररच्या शोधात आहात किंवा बल्कमध्ये इव्हेंट किंवा प्रोग्रामसाठी मॅन्युफॅक्चरर शोधात आहात, रिलायबल आणि stretching quality Garsam apparel manufacturer best solution आहे. मंडळी, सगळेच डिटेल्स आपण डिस्क्रिप्शन आणि स्क्रीनवरती देत आहोत, जाऊन नक्कीच चेकआउट करा. चला मंडळी, सकाळपासून जो काही पाऊस सुरू झालाय तो थांबलाच नाहीये. दुपारचे वाजलेत बरोबर बारा आणि बारा साडेबारा वाजले असावेत, कारण मी बारा वाजता घरातून निघालो, ते आत्ता मी कडवईला पोहोचलो. जरा थोडंसं अंगामध्ये कणकण होती म्हणून म्हटलं डॉक्टरांकडे जाऊया, कारण आपल्याला बरेच असं फिरायचं पावसाळ्यात, त्याच्यामुळे म्हटलं आजार पण घेऊया नको. पण पाऊस बघा गावाकडे थांबायचं नावच घेत नाही. चला आता आपण इथून निघूया थेट आमच्या माझ्या घराकडे तुरळला. कसं आहे, मध्ये नदी नाले वगैरे भरलेले आहेत, ते सगळं तुम्हाला आता बाईकवरून दाखवतो. चला, हे बघा कडवई रिक्षा स्टँड आहे. पाऊस थांबायचं नावच घेत नाही. चला, अरे बापरे, होय होय होय, कुठे गावला? धरणात एवढा मोठा? बापरे, कुठला मासा आहे?
त्याच्यापेक्षा मोठे आहेत. कटला.
कटला मासा. बापरे, एकदम ताजा ताजा. राहील राहील दादानी मासा बघा केवढा पकडलाय, जबरदस्त. धरणात कशाने पकडलात?
जाल्यामध्ये आमचा
जाल्यामध्ये पकडलं. मला वाटतं ग गरवून हा नाही सापडणार ना?
हा नाही नाही, गरवण्याने एवढा मोठा नाही.
हा गरवण्याने नाही सापडणार ना? बाप रे, मासा बघा केवढा मोठा आहे. चला,
त्याच्यापेक्षा पण मोठे आहेत.
होय,
किलो, तीस किलो, चाळीस किलो.
बाप रे, हा किती किलोचा आहे?
हा बारा किलोचा माल,
बारा किलोचा, जबरदस्त.
किलोच्या वरती विकायला आणला.
विकायला आणलाय? अरे वा, जबरदस्त. चला बाईक काढूया आणि घरी जाऊया. चला, बाईक आपण इथे पार्क केलेली आहे. आपल्या मित्राचं दुकान आहे श्रीहरी होम ट्रेडर्स. अरे भरत, पाऊस बघ थांबतच नाही.
काय करायचं मग पावसाला?
चल भिजूया, मासे विसे पकडूया. त्यांनी पण मासा पकडले ना मोठा.
कुठं आहे
तो काय आहे समोर केवढा आहे बघ.
भारी?
चल घरी जातो, पाऊस जाम लागतोय, डॉक्टरकडे आलो होतो.
काय कशाला डॉक्टरला इंजेक्शन द्यायला का तुला इंजेक्शन?
नाही नाही, मलाच आता थोडस आजारी पडलं रे. चल पावसात भिजण्याचा आनंद घ्यायचा पुढे, म्हटलं जास्त आजारी पडायला नको.
मग आत्ताच घे, आत्ता आनंद येईल. रेनकोट काढ ना.
नाही नाही, आताच इंजेक्शन घेतलेत.
तेच सांगतोय, डॉक्टरला दिलास का तू स्वतःला घेतला?
नाही, मी मी घेतलं मी घेतलं. चल येतो.
Bye bye.
पाऊस जोर वाढवतोय, आपण त्या अगोदर घरी पोहोचूया, कारण नदी भरली तर मग आपल्याला पलीकडे जाता येणार नाही. चला मंडळी, आपण कडवईतून आता तुरळला जातोय.
धबधबे धबधबे नुसते. बापरे, हे बघा मंडळी, नदीला बघा पाणी किती भरलंय अचानकपणे. बापरे, जबरदस्त. नदीला पाणी बघा जबरदस्त, एकदम हौर जातोय हौर. मंडळी, एवढा पाऊस पडतोय ना बघा, शेत अक्षरशः पाण्याने टामटूम भरली आहेत. नदीला थोडा पूर येतोय असं. शेतात बघा, शेत भात सगळी आता लावणी लवकर होईल एवढा मात्र खरा. बघा इकडे बघा, जबरदस्त. शेत बघा, शेत पूर्ण टामटूम भरली आहेत. चला मंडळी, तुरळला पोचलोय. तुरळला पावसाचं काय वातावरण आहे ते बघूया. तिकडे कडवई आणि तुरळच्या मध्येच एक नदी आहे, त्या हायवेच्या जवळच. पुला पुलावरून पाणी गेलं की इकडे येण्या जाण्याचा रस्ता बंद होतो. चला, हे बघा, बाप रे, कसला पूर आलाय नदीला.
क्रॉसिंगला पण डेंजर. ए पाणी उडवा. काय होतंय मंडळी बघा, हायवेला तिकडे पाणी त्या बाजूलाच असतं, तिकडून गाडी आली की इकडच्या गाडीवाल्यावर उडतं, इकडून जोरात गाडी गेली की तिकडे उडतं. म्हणतात ना मोऱ्या वगैरे काय बांधून नाही ठेवल्यात, म्हणजे पाणी कुठून जाईल कसं जाईल, कारण कोकणात प्रचंड पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे कसं आहे हायवेला बऱ्याच वेळी कसं समोरच्या गाडी नाही ते बघा पाणी उडालं समोरच्या वरती, मग तो पण थोडासा विसरून जातो किंवा गडबडून जातो. बघा धबधबे लागले धबधबे, आणि इकडे मोरी असावी की नसावी माहित नाही. चला घरी जाऊया आपण. चला फायनली घरी पोचलोय. गाडीचा आवाज आल्यावर विहा येते. हेल्मेट घे आधार काय आहे? <laughs> चला मंडळी फायनली घरी पोचलो आहे. मस्तपैकी कपडे वगैरे ओले झालेले काढले आहेत आणि बादलीमध्ये टाकलेत. एवढं पावसाने झोडपत आणलं की विचार नका. आपण आपला कॅमेरा जो होता ना तो आपण वॉटरप्रूफ केसिंगमध्ये टाकलेला, त्याच्यामुळे कदाचित आवाज आला असेल की नाही माहीत नाही, त्या एडिटिंगला बसेन तेव्हा कळेल. पण थोडंसं सांभाळून घ्या, कारण पावसामध्ये व्लॉग बनवणं थोडंसं डिफिकल्टच जातं. कारण आपला जो गोप्रो आहे त्याला आपण केसिंग लावतोय सध्या, कारण त्याच्या बटन आहे ना त्यात तिथलं ते जे मटेरियल असतं ते निघालं आहे, त्याच्यामुळे ऑडिओ कसा आला असेल मलाही ठाऊक नाही. पण गावाकडे पावसाने अक्षरशः म्हणतात ना धुमाकूळ घातला आहे, जोरात पाऊस आला आहे आणि मिरगाचा पाऊस असं म्हटलं जातं. जुनी जाणती माणसं म्हणतात की हा मिरगाचा पाऊस आला आहे. पण एक खुशखबर मात्र आहे, शेतीभातीला मस्तपैकी पाणी लागलंय आणि आता लावणी लवकरात लवकर येईल. कसं आहे, पाऊस जरा जोमात लागला की मग शेतीला जोर धरतो, लावण्या वगैरे लवकर उरकून होतात. सो सध्या तरी हे सगळं वातावरण आहे. आणि मंडळी चला घरी आलोय, थोडंसं आता थंडावलोय आणि ऑलरेडी मला थोडंसं ताप वगैरे कोणकोण वाटत होते म्हणून मी सहजच डॉक्टरकडे गेलो होतो. सो चला मंडळी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा, काळजी घ्या.